संजय राऊत साहेबांना शह देण्यासाठी 11 प्रवक्त्याची नेमणूक केलेली आहे. म्हणजे एकट्या संजय राऊतला टक्कर देण्यासाठी भाजपचे 11 प्रवक्ते नेमलेले आहेत. म्हणजे आज संजय राऊत साहेब सकाळी 10ला बोलले की त्यांच्यानंतर 11 वाजता एखाद्याने 2-4 प्रवक्त्यांनी बाईट द्यायची, परत 4 वाजता 2-4 प्रवक्त्यांनी त्याच्यावर उत्तर द्यायचं. या असं एवढी भीती <clears throat> या भारतीय जनता पार्टीला वाटते. मला आश्चर्य वाटतंय आणि एक प्रकार हसू येते की भाजप संजय राऊत साहेबांना एवढं का घाबरते? कारण की संजय राऊत साहेब म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा एक तालमीत वाढलेला एक सच्चा शिवसैनिक आहे. तो अशा 11 काय आहे, भाजपच्या 111 जणांना पूर्ण उरेल. संजय राऊत साहेबाला घाबरून दाऊद इब्राहिम सुद्धा पाकिस्तानमध्ये पळून गेला. हे 11 जण काय करू शकणार आहेत? काय करणार हे 11 जण? तो नित्या राणे राऊत साहेबांच्या बाईट नंतर किंवा पत्रकार परिषदेनंतर भुगतो. आता त्याचं काम आता हे 11 जण करणार. काय फरक पडत नाही संजय राऊत साहेबांना, काही फरक पडत नाही. असे 111 जरी प्रवक्ते भारतीय जनता पार्टीने नेमले तरी राऊत साहेबांच्या साधं काय केस सुद्धा वाकडं होणार नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने एवढं घाबरण्याची गरज नाही. संजय राऊत साहेब विरोधकांचा बाप आहे आणि बापाला कधी टक्कर देण्याच्या गोष्टी करू नये. बाप बाप असतो, बेटा बेटा असतो. जय महाराष्ट्र.